हॅलो फ्रेंड्स, आज आपण गुढीपाडव्यासाठी मस्तपैकी साखरेचा हार करणार आहोत. तर हा साखरेचा हार आपण बाजारातून आणण्यापेक्षा घरी अगदी स्वस्त दरामध्ये बनून जातो आणि एकदम झटपट असा बनतो. काही याला वेळ जास्त लागत नाही आणि साहित्यसुद्धा खूपच कमी लागते. चला तर मग घरगुती पद्धतीने बनवूया साखरेचा हार. तर यासाठी आपण जे आपल्याकडे जर अप्पे पात्र असेल तुमच्याकडे, तुम्ही ते अप्पे पात्र घ्यायचं आहे आणि जर अप्पे पात्र नसेल तुम्ही ताटातसुद्धा हार बनवू शकतात. आता बघा, ह्या अप्पे पात्राला मी इथे तूप लावून घेत, अगदी एक एक थेंबच तूप लावायचं आहे. तूप लावल्यामुळे साखरेचा हार आहे तो पटकन निघतो. आता बघा, याला आपण असं तुपाने ग्रीसिंग करून घेतलेलं आहे. आता आपल्याला पाहिजे आहे अगदी जाड धागा, जो आपण गोधडी शिवतो ना तसा धागा घ्यायचा आहे. तो तुम्ही एक पदरी घ्या किंवा दोन पदरी घ्या तरी चालेल. हा धागा तुम्ही अप्पे पात्राच्या अगदी मधोमध असा लावायचा आहे, जेणेकरून गोल आकार जो आहे त्याच्यामध्ये हा धागा लागला पाहिजे. आता आपण इथे एक वाटी साखर घेतलेली आहे. एक वाटीपेक्षा सुद्धा कमी साखर इथे लागते. तुमच्याकडे जर मोठं अप्पे पात्र असेल तर पूर्ण एक वाटी साखर लागून जाते. आता यामध्ये अगदी आपण अर्धा वाटीभर पाणी घातलेलं आहे. अगदी साखर बुडेस्तोपर्यंतच पाणी घालायचं आहे, खूप जास्त पाणी घालू नये, नाहीतर साखरेचा पाक व्हायला फार वेळ लागतो. आणि हे सगळं मंद आचेवरच करायचं आहे. आता बघा, अगदी 4-5 मिनिटं झालेली आहेत. आता आपण साखरेचा पाक आहे तो या पाण्यामध्ये टाकून बघत आहोत. तर हा जर असा गोळीसारखा बनला ना आणि जर हा जर चिकटत असला, समजायचं की आता 2 मिनिटात हा पाक बनून जाणार आहे. तुम्हाला मी दाखवत आहे बघा, याचे बघा तार तुटत आहेत ना. तर ह्या ठिकाणी आपण अजून पाक 2 मिनिटं शिजू द्यायचा आहे. आता पाक शिजलेला आहे. आता ह्यामध्ये मी 2-4 थेंब हा गुलाबी रंग टाकलेला आहे. आता ह्या पाकाला चांगला फेस असा आलेला आहे. तर समजायचं की आता पाक खूप घट्ट होण्यात आलेला आहे. आता याची काहीच वेळाने साखरसुद्धा बनणार आहे पुन्हा. तर साखर बनण्याच्या आधीच हा पाक काढून घ्यायचा आहे. तर पाक कसा चेक करायचा तुम्हाला हे दाखवत आहे. बघा, एका ताटलीमध्ये आपण एका पाकाची गोळी टाकायची आहे. जर ती गोळी नाही ओघळली, तो पाक जर नाही खाली ओघळला तर समजायचं की हा पाक पूर्णपणे तयार झालेला आहे. आता आपण गॅस बंद करून द्यायचा आहे आणि जो आपण पाक ताटलीत टाकला होता ना तो आता बघा अगदी एका मिनिटामध्ये थिजून गेलेला आहे. त्याला जर तुम्ही असं हाताने जरी काढण्याचा प्रयत्न केला ना तर तो सरळ निघेल, त्याला कुठलंच कष्ट पडणार नाही. बघा, अशा प्रकारे हा पाक आपला साखरेच्या माळ्यासाठी अगदी योग्य आहे. आता अगदी काही सेकंदामध्ये गॅसच्या खाली हे भांडं उतरवायचं आहे आणि आपण तयार केलेल्या आप्पे पात्रावरती हे भराभर चमच्याने ओतून घ्यायचं आहे. आता हा साखरेचा पाक आपण आप्पे पात्रामध्ये ओतल्यानंतर बघू शकता तुम्ही अगदी पटापट साखरेचं गाठी तयार व्हायला सुरुवात झालेली आहे. अगदी 5 ते 7 मिनिटांमध्ये या गाठी तयार होतात. तुम्हाला जर वाटलं की पाक खूपच पातळ आहे तर तुम्ही ते फ्रीजमध्ये ठेवू शकतात, परंतु फ्रीजमध्ये ठेवायची सुद्धा गरज नाही आहे. अगदी 5 मिनिटांमध्ये हे एवढ्या गरमीच्या वातावरणात सुद्धा हे थिजून गेलेलं आहे आणि साखरेच्या गाठी आपल्या रेडी झालेल्या आहेत.
आता बघा, ह्या सुरणे किंवा चमच्याने तुम्ही अगदी अलगद पद्धतीने काढू शकतात. ते अगदी पटकन आणि सहज निघालेले आहेत. एका वाटीभर साखरेच्या गाठी तुम्ही करायला काहीच हरकत नाही, एकदा ट्राय तर करा. मी सुद्धा 2-3 वेळेस ट्राय केलेलं आहे. त्यानंतर मला या साखरगाठी जमायला लागलेल्या आहेत. दरवर्षी आता मी घरीच या साखरगाठी बनवते. तर मैत्रिणींनो, तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करायला विसरू नका. त्याचबरोबर हा व्हिडिओ तुमच्या मित्रपरिवाराकडे शेअर करा आणि सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.